नमस्कार मित्रांनो, आपल्या Pooja Tamshette music या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करून कमेंट कळवायला मात्र.
काग तुळजाई तू ध्यानात मनात, काग तुळजाई तू ध्यानात मनात, चल जागा देते तुला माझ्या हृदयात, चल जागा देते तुला माझ्या हृदयात. काग तुळजाई तू ध्यानात मनात, चल जागा देते तुला माझ्या हृदयात, चल जागा देते तुला माझ्या हृदयात. तुळजा मातेला नक्षीदार साडी, तुळजा मातेला नक्षीदार साडी, अंगात तिच्या चोळीभर जरी. तुळजा मातेला नक्षीदार साडी, अंगात तिच्या चोळीभर जरी. समाधान मनी वाटलं पाहून तिला, समाधान मनी वाटलं पाहून तिला, चल जागा देते तुला माझ्या हृदयात. काग तुळजाई तू ध्यानात मनात, चल जागा देते तुला माझ्या हृदयात, चल जागा देते तुला माझ्या हृदयात. तुळजाईला शोभती हिरव्या बांगड्या, पायी छनन वाजती पैंजण तोड्या. तुळजाईला शोभती हिरव्या बांगड्या, पायी छनन वाजती पैंजण तोड्या. रूप तिचे पाहुनी मन भारावलं, रूप तिचे पाहुनी मन भारावलं, चल जागा देते तुला माझ्या हृदयात. काग तुळजाई तू ध्यानात मनात, चल जागा देते तुला माझ्या हृदयात, चल जागा देते तुला माझ्या हृदयात. तुळजाई खेळते गरब्याचा खेळ, सावरते आई पैठणीचा घोळ. तुळजाई खेळते गरब्याचा खेळ, सावरते आई पैठणीचा घोळ.
दर्शन तिचे घेता धन्य झाले जीवन, दर्शन तिचे घेता धन्य झाले जीवन. चल जागा देते तुला माझ्या हृदयात, काग तुळजाई तू ध्यानात मनात. चल जागा देते तुला माझ्या हृदयात, चल जागा देते तुला माझ्या हृदयात, चल जागा देते तुला माझ्या हृदयात. धन्यवाद.